आपलं आणि
नमस्कार, मी डॉक्टर राजेश दत्तात्रय राऊत. वाडिया महाविद्यालयामध्ये जी आंतरराष्ट्रीय परिषद पार पडली त्याचा समन्वयक म्हणून मी काम करताना काही गोष्टी मी आपल्याला जरूर आनंदाने सांगू इच्छितो की या परिषदेसाठी अनेक विविध विषयामधील मार्गदर्शक तज्ज्ञ आम्हाला लाभले. त्यांनी त्यांच्या क्षेत्रातील विविध घडामोडी, विशेषतः चालू घडामोडी आणि त्याचा येणाऱ्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो या संदर्भामध्ये मार्गदर्शन केले. या परिषदेसाठी स्कॉटलंड, इटली, श्रीलंका, सॉरी अमेरिका या विविध देशांमधून आम्हाला सहभागी लाभलेले आहेत. त्याचबरोबर ही परिषद द्विमोड असल्यामुळे, म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमांमधून करत असल्यामुळे ऑनलाईन माध्यमातून आम्हाला 65 सहभागी लाभले आणि ऑफलाईनमध्ये जवळजवळ 75 विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग घेतला. या परिषदेमध्ये एकूण 20पेक्षा अधिक सहभागींनी त्यांच्या विषयाशी संदर्भात विविध विषयांवर संशोधनपर पत्रिका सादर केल्या. काही सहभागींनी ऑनलाईन पद्धतीने केल्या, काही सहभागींनी ऑफलाईन पद्धतीने केल्या. या सर्व संशोधन पत्रिका या विविध तज्ज्ञांकडून त्यांच्या देखरेखीखाली सादर करण्यात आला आणि या तज्ज्ञांनीसुद्धा त्यांना या विषयावर मार्गदर्शन होतं. प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल की MMCC महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आणि सध्या अबेदा इनामदार ओपन युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सेलर डॉक्टर MD Lawrence आणि त्याचबरोबर मोसमी शहा चार्टर्ड अकाउंटंट या दोघांनी जे आमचे सहभागी होते त्यांना पेपर सादरीकरणाबद्दल काही सूचना केल्या आणि मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर या परिषदेसाठी उद्घाटनाला आणि समारोपाला विविध विद्यापीठाचे माजी कुलगुरू, उपकुलगुरू हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे हजर राहिले आणि त्यांनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं. त्याबद्दलसुद्धा मी त्या सर्वांचा ऋणी आहे. आणि म्हणजे मला सांगताना खूप आनंद होत आहे की ज्या उद्देशासाठी आम्ही ही परिषद आयोजित केली होती त्या उद्देशामध्ये आम्ही परिपूर्ण सफल झालेलो आहोत. आणि आमच्या मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचं जे व्यवस्थापन समिती सदस्य आहेत, त्याचबरोबर महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर वृषाली रणधीर, उपप्राचार्य डॉक्टर प्रकाश चौधरी सर, उपप्राचार्य CA Jayashree Venkatesh यांचं आम्हाला पुरेपूर मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलं. हे सहकार्य असंच पुढे लाभेल आणि वाडिया महाविद्यालय अशाच वेगवेगळ्या विषयांवर येत्या भविष्यकाळामध्ये परिषदा आयोजन करून एक नवीन पायंडा म्हणा किंवा ज्याला आपण म्हणू की एक सुरुवात करता येईल, जेणेकरून येणाऱ्या विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, त्यांना वेगवेगळ्या विषयांमध्ये प्रावीण्य मिळवता येईल आणि जो नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे 2020, त्याच्यामध्ये जो उद्देश दिलेला आहे तो उद्देश साध्य करण्यामध्ये आमचा नक्कीच हातभार आहे अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
Thank you. Thank you. Thank you.